सोलापूर जिल्ह्याची वरददायिनी ठरणारं असं हे उजनी धरण आणि या उजनी धरणामध्ये ज्या दौंडच्या साईडनं विसर्ग मोठ्या प्रमाणात होत असून सध्या भीमानगरमध्ये या उजनी धरणातून नव्वद हजार क्युसेसनं पाणी सोडण्यात आलेलं आहे असं प्राथमिक माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा अ, दिल्यात देण्यात आलेला आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण पाहिलं तर उजनी धरणाचा हा नजारा आपण या ठिकाणी पाहता तर कशा अनुषंगाने नव्वद हजार क्युसेसनं या भीमा नदीच्या पात्रामध्ये सध्या पाणी सोडण्यात आलेलं आहे. तर आपण हा पाहत आहात की भीमा नदी कशी दुथडी भरून या ठिकाणी वाहत आहे आणि इकडचा जरी पाऊस बंद झाला असला तरी मात्र पुणे साईडला किंवा जो पाऊस होतोय त्यामुळं या उजनी धरणामध्ये सध्या जो पाण्यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होत असून अशा पद्धतीनं उजनी धरणातून पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे.